अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे दीप अमावस्याच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी, दिव्या पूजा करताना कोणकोणते मंत्र म्हणावे आणि दिव्यांची पूजा करताना कोणकोणते नियम पाळल्याने आपल्या घरामध्ये सुखशांती राहते, आपल्या घरामध्ये वंशवृद्धी होते, आपल्या वंशवृद्धीचा दिवा असंच कायम राहण्यासाठी काही आज नियम आणि उपाय मी सांगणार आहेत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. चला तर मग दीप अमावस्या आपल्याला माहिती आहे, चार तारखेला दीपा दीप अमावस्या आहे. ह्या दिवशी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दीप अमावस्या उत्सव करतात आणि दीप अमावस्या म्हणून आपण साजरी करतो. रविवारी चार ऑगस्टच्या रोजी दीप अमावस्या साजरी करायची आहे. आपल्याला दीप अमावस्या करण्यासाठी काय काय करायचं आहे? संध्याकाळी देवासमोर दिवा लावून शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते ह्या मंत्राचा जप करून आपल्याला देवासमोर दिवा लावायचा आहे. आणि घरातल्या आपल्या सगळ्या वडीलधारा लोकांचं लोकांचं नमस्कार करून घ्यायचा आहे. हे आपलं एक संस्कार आहे आणि हे पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा संस्कार आहे. आधुनिक काळामध्ये बघा, जगात वि विजेचे दिवे हजारो प्रकाश हजारो प्र प्रमाणामध्ये दिव्यांचे विजेंचे दिवे असतात, पण आपण देवासमोर मात्र तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा लावतो, कारण त्याचा सात्विक प्रकाश असतो, तो अंधार दूर करतो आणि नजरेला एक सुखद आणि एक संतुष्ट एक आनंद देत असतो, म्हणून ते एक पवित्र वाटतो. आणि त्या दिव्याचं मंगलमल मंगल मंगल्याचे प्रतीक आहे, ते एक मंगलमय प्रतीक आहे. म्हणून आपण हजारो विजेचे दिवे असेल तरी आपण एक तुपाचा दिवा देवासमोर लावला तर आपलं मन प्रसन्न होते. म्हणून एवढे दिवे असूनसुद्धा ह्या दिव्याला, तुपाच्या दिव्याला आणि तेलांच्या दिव्याला एवढं महत्त्व आहे. म्हणून त्या दिव्यांची आभार मानण्यासाठी, त्या दिव्याला कृतज्ञ प्राप्त करण्यासाठी हा दीप अमावस्या दिवस मानला जातो, देवांचा आभार मानण्यासाठी. दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्यासुद्धा होय. आपण ह्या दिवशी आषाढ अमावस्यासुद्धा आपण साजरी करतो. आषाढ महिन्यातला हा शेवटचा महिना आहे. ह्या दिवसानंतर दुसऱ्या दिवशीपासनं श्रावण महिना सुरू होतो आणि भरपूर पाऊस, चौकडे अंधार येत असतो आणि श्रावण मान महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी वै एक वैशिष्ट्यच आहे. घरातील इकडे तिकडे ठेवलेले धुळीचे माखलेले दिवे, समया, निरंजन लाल मातीचे या सर्व सर्व दिवे एकत्र करून घासून पुसून लखलख करून ठेवण्याचा दिवस म्हणजे हा दीप अमावस्याचा दिवस. ह्या दिवशी आपल्याला सर्व दिवे चकचकीत धुवून घासून पुसून पाठावर मांडून ठेवावे ठेवायचे असतात आणि पाटाभोवती एक सुंदरशी अशी एक रांगोळी काढून सर्व दिव्यामध्ये तेलाची वात घालून दिवे प्रज्वलित करायचे असतात आणि कणकेचे गोड दिवे वाफून बनवा बनवून घ्यायचे असतात. ओल्या मातीचे दिवे बनवून पूजेत मांडतात. ह्या सर्व दिव्यांना हळदी कुंकू पिवळे फुले दुर्वा अर्पण करायचे असते. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे दुर्वा अर्पण करून प्रार्थना करायची असते. आघाडा अक्षदा वाहून मनोभावी पूजा करून घ्यायची आहे. गोड नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. ह्या दिवशी ह्या मंत्राचं ह्या दिवशी ह्या दिव्यांसमोर बसून हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता आहे? हे दीपा, तू सूर्य सूर्यरूपान व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तेजामध्ये तुझं उत्तम तेज आहे. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण कर, असं म्हणून त्या दिव्याला बघून आपल्याला नमस्कार करायचा आहे. आपल्या घरातील लहान मुले जर असतील तर लहान मुलांचं त्या पिठाच्या दिव्यांचं औक्षण करायचं आहे. ह्या दिवशी आपल्या मुलांचं ओवाळून घ्यायचं आहे आणि आपल्या मुलांचं जीवन सुरक्षित राहावंस, आपल्या मुलांच्या जीवनामध्ये कोणतेही संकट येऊ नये, आपले मुलं दिव्यासारखं चमकत राहावं म्हणून ह्या दिवशी दिव्य दीपदेवताला नमस्कार करायचा आहे. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याला एक फार महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते आणि घरातील इडा पीडा टळून अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरण्यासाठी हा आपण दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा कराई करावी हेच आपल्या भारतीय संस्कृतीचा उद्देश आहे. आपल्या ज्ञानाचा जसं दिव्यांसारखं प्रसार व्हावं म्हणून ह्या दिव्यांची पूजा करायची असते. काही ठिकाणी बघा ह्या दिवशी पितृतर्पण करण्याची सुद्धा पद्धत आहे. पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी, त्यांची कृपा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी दीप अमावस्या किंवा प्रत्येक अमावस्याच्या दिवशी पितृतर्पण केले जाते. आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्यसुद्धा दाखवले जातात आणि पितरांना संतुष्टी करण्यासाठी संतुष्ट करण्यासाठी आपण अर्पण हे पितृतर्पण विधी आपण करत असतो. अमावस्याला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते आणि पुढील पिढ्या पिढीला पितरांचा आशीर्वाद आपल्याला भेटत असते. म्हणून ह्या दिवशी पितरांसाठी ही सेवा करायची आहे. घरातील इडा पिडा अज्ञान रोगराई दूर जाऊन ज्ञानाचा प्रकाश पसरण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी हेच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सांगितले आहे. आणि आपल्या भारतीय संस्कृती एक महान असं उदाहरण आहे. प्रत्येक सणाचं, प्रत्येक दिवसाचं एक अनेक असे विशेष महत्त्व आहे. म्हणून ह्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी, आपल्याला ज्ञानाचं ज्ञानामध्ये बाहेर पडण्यासाठी ही दीप अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे. तसेच आपल्या घरामधल्या ज्या काही आपल्याला हवं नाही आहे त्या गोष्टी काढून टाकायचं आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये नकारात्मकता जास्त पसरणार नाही, आपल्या घरामध्ये सुख शांती राहील, सगळे एकमेकांनी गो गुणागोविंदाने नांदतील. आज आणि तसेच आपल्या घरामध्ये जर खूप काही छोट्या छोट्या गोष्टीमुळे मोठमोठे भांडणे होत असेल किंवा आपल्या काही कारण नसतानासुद्धा भांडण होत असेल, एकमेकाचं पटत नसेल, तर दीप अमावस्याच्या दिवशी किंवा प्रत्येक अमावस्याला आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती त्रिशूळ काढायचा आहे, शेंदुराने त्रिशूळ काढायचं आहे आणि ते नारळ आपल्या घरामध्ये पूर्ण जसं आपण आरती ओवाळतो अर्धा गोलचंद्र आकार प्रत्येक रूमामध्ये सात सात वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः ह्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि करून ते नारळ ओवाळून सात वेळेस ओवाळून मग मुख्य दरवाजासमोर जाऊन मुख्य दरवाजासमोर सुद्धा आपल्याला सात वेळेस ओवाळायचं आहे. हाच मंत्र म्हणून चैतन्य गोरक्षाय नमः म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ म्हणा, असं म्हणून सात वेळेस अर्धा चंद्रगोल आकारामध्ये उ उतरून घ्यायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे आणि ते नारळ मुख्य दरवाजाच्या बाहेर ते फोडून टाकायचं आहे. आणि ते फोडलेलं नारळ सरळ बाहेरच्या बाहेरच एका कचरा डब्यामध्ये किंवा तुम्ही असं बाहेर टाकून द्यायचं आहे, पण ते नारळ आपल्याला खायचं नाही. हे उपाय आपल्याला अमावस्या.